नमस्कार सर.
नमस्कार.
आवाज विवेकाच्या या युट्यूब चॅनलमध्ये आज आपल्याकडे खास मुलाखत देण्यासाठी ज्ञानदीप अकॅडमीचे संचालक उद्धवजी इप्पर या ठिकाणी उपस्थित आहेत. पूर्वीच्या काळामध्ये थोडंफार शिकलं की कुठली पण नोकरी लागायची. प्रत्येकाच्या आईवडिलाला आपला मुलगा आपल्या डोळ्यासमोर असावा असं वाटायचं. पण त्या काळामध्ये सरांच्या आईवडिलांना आणि त्या स्वतःला आपण सैनिक मध्ये भरती होऊन आणि देशसेवेसाठी आपण काहीतरी करावं ही कल्पना आपल्याला का सुचली आणि का जावं वाटलं सर, हे आमच्या युट्यूब चॅनलच्या असंख्य दर्शकाला आपण सांगायचं.
सर्वप्रथम धन्यवाद सर. मी माजी सैनिक उद्धव इप्पर. मी पाचवी सहावीला असतानाच माझ्या डोक्यामध्ये शिक्षकांनी सांगितलेलं देशप्रेम काय असतं, देशसेवा काय असते, ती सांगितलेले धडे आणि माझ्या परिवारामध्ये माझे बहिणीचे नवरे भाऊजी हे आर्मीमध्ये होते. तेव्हापासून माझ्या एक मनामध्ये जज्बा होता की मी पण आर्मीमध्ये गेलं पाहिजे, मी पण एक युनिफॉर्म घातला पाहिजे आणि एक देश सेवा केली पाहिजे. हे तेव्हापासून होतं. आणि माझी जशीच दहावी झाली, दहावीच्या नंतर मी लगेच 11वी 12वी केली आणि त्याच्यानंतर ठरवलं की मला भरती व्हायचे. आणि त्या पद्धतीनं मी पाचवी सहावीला असताना पासून ते मी स्वतः उठायचो, रनिंग करायचो, व्यायाम करायचो आणि पोहायला जायचो. तिथून माझी शरीरयष्टी चांगली बनली आणि मी लगेच दुसऱ्या प्रयत्नामध्ये आर्मीमध्ये माझं सिलेक्शन झालं.
सर, आपण कुठं कुठं आपली सर्व्हिस झाली?
अच्छा, सर्व्हिस मी गोव्याला ट्रेनिंग केली 2 वर्ष. त्याच्यानंतर मी सायन्स असल्यामुळं मी टेक्निकल एंट्री होती माझी आणि मी कोर ऑफ सिग्नल्समध्ये, म्हणजे आपण जे IT sale म्हणतो, IT सेक्टरमध्ये माझं सिलेक्शन झालं. मी गोव्याला ट्रेनिंग केली. गोव्याच्या नंतर 3 वर्षे राजस्थान, राजस्थानमध्ये जैसलमेर, बाडमेर, ज्याला आपण वाळवंट म्हणतो, तिथं मी नोकरी केली. त्याच्यानंतर लागलीच मी जम्मू काश्मीरमध्ये जिथे राष्ट्रीय रायफल्स डायरेक्ट आतंकवाद्याबरोबर जे झटापटी व्हायच्या त्या ठिकाणी मी 2.5 वर्ष नोकरी केली. आणि कारगिल वारच्या टाइमला मी सपोर्टिंगसाठी कारगिलमध्ये सुद्धा लढाई केलेली आहे.
हो. सर, असं आपण लढाईमध्ये सैनिक पुढे आहे तर आपण सैनिकाच्या समोर आहात युद्धामध्ये, असा कधी प्रसंग आपल्याला आलेला नाही?
लढाईमध्ये नाही आला, पण राष्ट्रीय रायफल्समध्ये असताना आतंकवाद्याबरोबर खूप वेळेस चकमकी झाल्या. समोरून आतंकवादी म्हणजे लपून आतंकवादी गोळ्या घालायचे. माझ्या सोबत्यांना पण बऱ्याच वेळी गोळ्या लागल्या आणि आम्ही आतंकवाद्याला मारलेले पण आहे. आम्ही असं गाडीने जात होतो आणि जस्ट माझी 5 पाऊल गाडी पुढे गेली आणि पाठीमागच्या गाडीमध्ये आतंकवाद्यांनी आयडीनं म्हणजे बॉम्ब ब्लास्ट केला आणि माझ्या समोर गाडी ओढून त्या गाडीच्या शिकाऱ्या झाल्या.
ज्यावेळेस सर तुमच्या सोबतचे सैनिक या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडले. पण त्यावेळेस असं नाही वाटलं की आपल्याला बाबा ही सर्व्हिस सोडावं, आपण घरी जावं, असं मनामध्ये काही आलं असेल आपल्या?
नाही, अजिबात नाही वाटलं. कारण ते पण कुणाचे तरी भाऊ होते, ते पण कुणाचे पती होते, ते पण कुणाचे पालक होते. तर तोच आपल्याला वाटतं की ज्या आतंकवाद्याने आपल्या मित्रांना, माझ्या सोबत्यांना, सवंगड्यांना मारलं, तर ते पुन्हा दुसऱ्यांना नाही मारले पाहिजे आणि त्या आतंकवाद्याचा कसा खात्मा करायचा, त्याच पद्धतीनं आम्ही राष्ट्रीय रायफल्समध्ये 2.5 वर्ष सर्व्हिस केली.
निश्चित सर, बॉर्डरवर असतील, देशाच्या सीमेवर असतील, त्या ठिकाणी सैनिक आहेत म्हणून आम्ही आमच्या परिवारामध्ये आज सुरक्षित आहोत. म्हणून देशातल्या सर्व सैनिकांना आपला सलाम आहे. आणि ही जी हिंमत आहे, ती ताकद आहे, त्या सैनिकाच्या मनामध्ये खचून भरलेली असते देशसेवेसाठी. शेवटच्या क्षणापर्यंत तो जो सैनिक आहे तो देशाचे रक्षणच करतोय, त्यामधून आपण आलेला आहोत. सर, आपली सर्व्हिस किती वर्ष झालेली आहे?
मी पूर्ण सर्व्हिस 20 वर्ष केली आणि 20 वर्षामध्ये मी चांगल्या पद्धतीने सर्व्हिस केल्यामुळं मी सांगितलं तुम्हाला की आता राष्ट्रीय रायफल्समध्ये काही दिवस नोकरी केली, राजस्थान बॉर्डर म्हणजे पाकिस्तान बॉर्डरला नोकरी केली, लेह लद्दाख ग्लेशियरमध्ये पर्यंत नोकरी केली. आणि माझ्या चांगल्या जॉब करण्यामुळं आम्हाला एक सैनिकांना जे UN mission असते, युनायटेड नेशन्स, त्याच्यामध्ये पण चान्स भेटला. त्याच्यामध्ये मी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम सिलेक्शन झालं. आणि जसं इथोपिया आणि इरित्रिया या दोन देशाची खूप मोठी लढाई झाली होती आणि तिथं आपल्या आंतरराष्ट्रीय लेवलला काही देशांचे सैन्य पाठवलं होतं, तर त्याच्यामध्ये आपल्या भारताचं पण सैन्य होतं. तर त्या सैन्यामध्ये तिथं पण मी शांती सैनिकाचे, ॲज ए इंडियन, मी भारतीय आहे म्हणून तिथं सुद्धा मी 6 महिने नोकरी केलेली आहे.
निश्चित सर. सर, आपण अनेक ठिकाणी पाहत असतो, विविध भागामध्ये जे सर्व्हिस करणारे लोक आहेत, आपली सेवा झाल्यानंतर आपलं घर, परिवार आणि उरलेलं आयुष्य हे आपल्या चौकोनामध्ये घालतात. पण आपण त्या सेवेनंतर सुद्धा आपल्याला आपली जी देशसेवा आहे ही आपल्याला बसू दिली नाही. अहमदपूर सारख्या या वाळवंट देश आपल्या शहरामध्ये येऊन आपण ज्ञानदीप अकॅडमीच्या माध्यमातून आपण एक हजारो विद्यार्थ्यांना सेवेमध्ये पाठवण्याचा संकल्प हे का आला आणि कशासाठी आला, आपल्या आमच्या प्रेक्षकांना सांगायचं.
बरोबर. याचं सर्वात मोठं एक कारण आहे की माझे छोटे बंधू मंचक इप्पर, आता जे DIG आहेत त्रिपुरा राज्यामध्ये, यांचं मार्गदर्शन, ह्यांनी किती कष्टातून आणि खेड्यातल्या विद्यार्थ्यांना, तुम्ही आता जसं म्हणजे अहमदपूरचे आहेत, अहमदपूर म्हणजे एक मोठ्या खेड्यामध्येच येतं, तर असल्या खेड्यासारख्या ठिकाणी त्यांनी शिकल्यामुळं त्यांच्या डोक्यात होतं की मी ग्रॅज्युएशन झाल्यानंतर IAS, IPS व्हावं किंवा मोठा अधिकारी व्हावं. तर ते स्ट्रगल करण्यासाठी मुंबईसारख्या ठिकाणी गेले. मग तिथून त्यांनी स्ट्रगल केलं आणि IPS झाले. तर त्यांच्या डोक्यामध्ये ह्या आयडिया आली किंवा खेड्यातल्या विद्यार्थ्यामध्ये खूप काही कुवत असते, पण त्यांना मार्गदर्शन नसतं. हा पहिला मुद्दा असल्यामुळे साहेबांचं पण म्हणणं होतं की आपण काहीतरी त्या खेड्यातल्या विद्यार्थ्यासाठी मार्गदर्शन केंद्र उघडलं पाहिजे. आणि दुसरं, आता जसं तुम्ही म्हणले की तुम्ही कुठं कुठं नोकरी केली, तर मी शेवटला नोकरी केली NCC, girls NCC battalion आग्रामध्ये. तर तिथं मी पाहिलं की तिथं मुलं आणि मुली असायचे, तर त्यांच्यामध्ये करायची इच्छा खूप असायची, पण त्यांना योग्य दर्शन, योग्य मार्गदर्शन नसायचं, फिजिकल ट्रेनिंग नसायची. आणि तिथं मला थोडंसं मॅनेजमेंट जमलं किंवा मॅनेजमेंट कसं करायचं, विद्यार्थ्यांच्या काय अडचणी असतात, कशा दूर करायच्या, ह्या दोन संकल्पनेतून मी 20 वर्ष सर्व्हिस झाल्यानंतर आदरणीय मंचक साहेबांशी चर्चा करून मी असं ठरवलं की आपण 20 वर्षानंतर रिटायरमेंट घ्यावं आणि खेड्यापाड्याच्या विद्यार्थ्यासाठी, होतकरू विद्यार्थ्यासाठी काहीतरी करावं. ह्या संकल्पनेतून मी प्री रिटायरमेंट घेतलं आणि अकॅडमीचं.
निश्चित सर, ग्रामीण क्षेत्रामधले अनेक मुलं आपल्या
साहेबांशी चर्चा करून मी असं ठरवलं की आपण 20 वर्षानंतर रिटायरमेंट घ्यावं आणि खेड्यापाड्याच्या विद्यार्थ्यासाठी, होतकरू विद्यार्थ्यासाठी काहीतरी करावं. ह्या संकल्पनेतून मी प्री रिटायरमेंट घेतलं आणि अकॅडमीचं.
निश्चित सर, ग्रामीण क्षेत्रामधले अनेक मुलं आपल्याकडे मुलं आणि मुली आहेत सर. आपण त्यांच्यासोबत स्वतः सुद्धा आज आपलं एवढं वय झाल्यानंतर सुद्धा आपण त्या तरुणाला लाजावं याच्या पलीकडे आपण त्याच्यासोबत धावता करता, म्हणून आपल्याकडे जे येण्याचा विद्यार्थी येण्याचा ओघ आहे आणि आतापर्यंत आपल्याकडे विद्यार्थी मुली आणि मुलं हे सैनिक सेवेसाठी किती झालेले आहेत?
आता हा खूप मोठा पॉइंट आहे. एक आपण ऐकतो की सैन्य तो जिंकतो ज्याचा सेनापती पुढं असतो, पुढाकार घेतो.
निश्चित.
जर मी कॅम्प चालवतोय आणि मीच पाठीमागे बसून किंवा खुर्चीवर बसून किंवा घरी बसून सांगतोय की तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा, तर कोणी करणार नाही. आज माझं वय <clears throat> 52 वर्ष आहे. तर ज्यावेळेस मी पळतो त्यावेळेस विद्यार्थ्यांना वाटतं की सर जर पळू शकतात तर मी काय नाही पळू शकत. ठीक आहे, तर मी विद्यार्थ्याबरोबर पळतो. आज मी 25 किलोमीटरचं मॅरेथॉन औरंगाबादला कंप्लीट केलेलं आहे, 21 किलोमीटरचं मॅरेथॉन लातूरला केलेलं आहे, 10 किलोमीटरचे, म्हणजे असे अनेक मॅरेथॉन केलेले आहेत आणि माझ्यासोबत विद्यार्थी सुद्धा मॅरेथॉन करतात. तर ज्ञानदीप अकॅडमीच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या जागा असतील, जसं आर्मी असेल, नेव्ही असेल, एअरफोर्स असेल, स्टाफ सिलेक्शनमध्ये आसाम रायफल, BSF, CRPF, Delhi police हे सेंट्रल गव्हर्नमेंटचे झाले. स्टेट गव्हर्नमेंटच्या जागामध्ये महाराष्ट्र पोलीस असेल, जल पोलीस असेल, वनरक्षक असेल, तर अशा ह्या आपल्या अकॅडमीला 12 वर्ष चालू आहे आता. तर हजारो विद्यार्थी आतापर्यंत आपल्या अकॅडमीमधून यशस्वी झालेले आहेत.
निश्चित सर, पण त्या येणाऱ्या विद्यार्थ्यांचे सर मनोबल आपण नक्कीच वाढवतात, त्यांच्या सोबत राहता, तुमच्या परिवारासह सुद्धा तुम्ही त्या राहता. ज्यावेळेस तो विद्यार्थी सैनिकेमध्ये भरती होतो, त्या गावाचं नाव वाढतं, देशाचं नाव वाढतं आणि स्वतःचं सुद्धा त्या परिवाराचं कल्याण होतं. पण अनेक विद्यार्थी तुम्हाला भेटतात का? ज्यावेळेस त्यांचं ते भरती होते, ट्रेनिंग होते, त्यावेळेस तुमच्याकडे त्यांच्या भावना काय व्यक्त करतात ते विद्यार्थी?
मोस्टली तर भेटतात, कारण आपण विद्यार्थ्यांना तेवढ्याच मनातून सहकार्य करतो. काही विद्यार्थ्यांच्या आर्थिक अडचणी असतात, त्यांना पण आपण सांभाळून घेतात. आणि काही लोक बाजार मांडतात किंवा नोकरी लागण्यासाठी पैसे लागतात, डोनेशन द्यावं लागतं. तर आम्ही ज्यावेळेसपासून अकॅडमी चालू केली तेव्हापासून विद्यार्थ्यांना एकच सांगितलं की तुम्हाला नोकरी जर लागायची असेल तर त्याच्यासाठी फक्त मेहनत आणि मेहनत करा.
तर ती मेहनत केल्यामुळं विद्यार्थी गरिबाचे असतात, त्यांना आपली जी फीस आहे, फक्त आपण बेस लागेल एवढीच फीस घेतो, ते भरण्यासाठी सुद्धा काही विद्यार्थी कॅपेबल नसतात, म्हणजे भरू शकत नाहीत, तर ते तेवढंच भरतात आणि ते फक्त त्या फीसमध्ये नोकरी लागल्यामुळं आई वडील खूप आनंदात होतात आणि येऊन सांगतात की सर, खरंच तुमच्यामुळं झालं, नाहीतर आज आम्ही लाख 2 लाख रुपये देऊ शकलो नसतो, फक्त तुम्ही कमी फीस घेतली, तिच्यात पण ऍडजस्ट केलं आणि आम्ही तुमच्यामुळे नोकरी झालं. असं विद्यार्थ्यापेक्षा आई वडील खूप हळूहळू माझ्यापाशी भेटून जातात.
निश्चित सर, नशिबापेक्षा आपल्या मेहनतीवर प्रत्येकाचा विश्वास पाहिजे आणि जिद्द आणि चिकाटीनंच सगळं काही होऊ शकतं. सगळं प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाचा कुठला ना कुठला आधार घेण्याची गरज लागत नाही. फक्त आपली जी मेहनत आहे ते आपण निश्चितपणाने केलं पाहिजे. सर, आपण नाममात्र फीसवर आपण अनेक विद्यार्थी शिकवता, त्यांचे आयुष्य घडवता. हे आपल्याला सगळं ताळमेळ कसं लावता?
अपेक्षा कमी ठेवल्या की सर्व चांगलं होतं. आपण गोरगरिबाच्या विद्यार्थ्यांचं कमी फीसमध्ये, जसं सांगायचं म्हणलं तर फक्त 30,000 रुपये वार्षिक फीस घेतो. तर 30,000 वार्षिक फीसमध्ये त्यांना जर आपण विचार केला तर फक्त 2,500 रुपये महिना पडतो. ते सुद्धा काही विद्यार्थी द्यायची त्याची आर्थिक परिस्थिती नसते, तरी पण काही 4 महिन्यात नोकरीला लागतात, काही 6 महिन्यात लागतात, काही 8 महिन्यात लागतात. तर त्या पद्धतीनं आपण ऍडजस्ट करून एक एक विद्यार्थ्यांना आपण पुढे सरकवायचा प्रयत्न करतो.
निश्चित सर, आता शासनाच्या नियमाप्रमाणे आता अग्निवीर हे जे 4 वर्षाचं काढलं, त्याच्यासाठी येणाऱ्या तरुण पिढीला काही परिणाम झालेला आहे?
हो, खूप मोठा परिणाम झालेला आहे. विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की आता आम्ही आज 18व्या 19व्या वर्षी नोकरीला लागायचं आणि 4 वर्षानंतर आम्हाला रिटायरमेंट मिळणार, 4 वर्षाच्या नंतर काय करायचं? तर हा विद्यार्थ्यांच्या खूप मोठा मनामध्ये प्रश्न आहे. तरी पण जे जास्त गरजू आहेत ते विद्यार्थी भरती होत आहेत. ज्यांना वाटते की नाही, आपण एवढ्यावर आपलं भागत नाही, जे आर्थिक कॅल्क्युलेशन करतात की 4 वर्ष केल्यानंतर मी 22 वर्षाचं होईल, 22 वर्षानंतर माझ्याकडे जॉब नसेल, माझ्याकडे पैसा नसेल, मी काय करू? म्हणून हे विद्यार्थ्यांचं डिस्टर्ब तर झालेलंच आहे.
सर, आपण अनेक आपल्याकडे महाराष्ट्राच्या कोण्याकोपऱ्यातून आपल्याकडे विद्यार्थी येत आहेत आणि मुली पण येत आहेत. प्रत्येक पालकाचा आपल्यावर प्रचंड विश्वास आहे आणि आपण तिथं स्वतः आपल्या परिवारासह राहून त्या विद्यार्थ्यांची देखभाल करतात. सर, या क्षेत्रामध्ये येण्यासाठी जी नवीन तरुण पिढी आहे त्याच्यासाठी आपण काय सांगणार आहेत मार्गदर्शन किंवा देशसेवेसाठी आपण काय यायचं, तर आपण थोडं माहिती.
सर्वात महत्वाचा पॉईंट प्रश्न विचारला तुम्ही. एकतर आपण अकॅडमी म्हणजे शहरापासून 7 किलोमीटर अंतरावर आहे, ज्याला आपण डोंगर म्हटलं, सिटी म्हटलं तरी चालेल. तर तिथं आपण मुली सांभाळतो, मुलं तर सांभाळते सांभाळते, पण मुली सांभाळतो. तर त्या पालकांचा विश्वास बसण्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे मी स्वतः फॅमिली सोबत राहतो तिथं. मी आणि माझी फॅमिली तिथं राहतो. माझा ग्राउंड स्टाफ मुलासाठी दोन स्टाफ असतात ग्राउंडचे, मुलीसाठी दोन स्टाफ असतात, लेडीज असतात तिथं, बाकी ऍडमिनिस्ट्रेटिव्ह स्टाफ असतो. म्हणजे 8-10 लोक आम्ही सतत तिथं असतो. त्याच्यामुळं मुलींच्या पालकांना आणि मुलांच्या पालकांना भीती वाटते. दुसरं, तरुण पिढीसाठी मी हे सांगेन की आज तुम्ही वयाच्या 17 वर्षापासून, 18 वर्षापासून, 24 वर्षापर्यंत, 25 वर्षापर्यंत खूप मेहनत करा, खूप अभ्यास करा, सातत्य ठेवा. खूप हजारातून एखादा असतो की जो ज्याला पहिल्या प्रयत्नामध्ये यश मिळतं, पण दुसऱ्या प्रयत्नामध्ये, तिसऱ्या प्रयत्नामध्ये तुम्हाला 100% यश मिळतं. पण तरुण पिढी काय करते की भरती निघाल्यानंतर पाहू, आयर पडल्यानंतर पाहू, तसं करू नका. सातत्य ठेवा. यशाचं सर्वात मोठं आणि महत्वाचं कारण असेल तर ते आहे सातत्य. आपण किती हुशार आहे त्याच्यापेक्षा आपण किती मन लावून मेहनत करतो हे जास्त महत्वाचं आहे. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याला, मुलांना आणि मुलींना मी हेच सांगेल की भरती निघाल्यानंतर पाहू, आयर पडल्यानंतर पाहू, तसं करू नका. सातत्य ठेवा. यशाचं सर्वात मोठं आणि महत्वाचं कारण असेल तर ते आहे सातत्य. आपण किती हुशार आहे त्याच्यापेक्षा आपण किती मन लावून मेहनत करतो हे जास्त महत्वाचं आहे. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याला, मुलांना आणि मुलींना मी हेच सांगेल की सातत्य ठेवा. ग्राउंडचा असेल, लेखीचा असेल. आता आपण पोलीस भरती टार्गेट ठेवली, एखाद्या विद्यार्थ्याला आज 45 मार्क ग्राउंडला येतात आणि लेखीला 90 मार्क येतात आणि त्यांना म्हणला की 45 आणि 90 मला एवढे होतात आणि मी भरती होऊ शकतो, आणि त्यानं जर महिनाभर ग्राउंड सोडलं, 15 दिवस अभ्यास सोडला, तर ते 90 आणि 45 राहत नाही. आणि सर्वात मोठी चूक विद्यार्थी हेच करतात आजचे तरुण, की मध्यंतरी सोडायचा प्रयत्न करतात. तर विद्यार्थ्यांना सजेशन देईल, मार्गदर्शन करेल किंवा विनंती करेल की तुम्ही सातत्य ठेवा. सातत्य ठेवल्याशिवाय तुम्हाला यश मिळू शकतं.
निश्चित सर, जीवनामध्ये प्रत्येक गोष्टीचं सातत्य पाहिजे. वाळूचे कणही रगडता तेलही निघे असे म्हणल्याप्रमाणे आहे. अनेक जण विद्यार्थी येतात, एखादी परीक्षा देतात आणि खचून जातात. पण आयुष्य आपलं खूप मोठं आहे आणि म्हणून कुठलेही न खचता ज्ञानदीप अकॅडमीच्या माध्यमातून अतिशय सुंदर आपलं काम आहे सर. शेवट आपण या देशासाठी, समाजासाठी आणि आपण आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी जे आपण समाजामध्ये काम करतो ते निश्चितपणाने कुठंतरी नोंद घेण्यासारखं आहे. म्हणून आज आवाज विवेकाच्या या चॅनलमध्ये आपलं मुलाखत घेतली सर. आणि या मुलाखतीमुळे हजारो लाखो विद्यार्थ्यांना जे काही त्याच्या मनामध्ये जे संभ्रम आहे की बाबा आपण गेला तर कुठं जायचं, काय जायचं, हे आपण त्याचा निश्चितपणाने आपण या ठिकाणी खुलासा केलाय आणि या आपल्या मुलाखतीमुळे अनेक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभणार आहे. धन्यवाद सर.
खूप खूप धन्यवाद.